मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता नोकरी करणं आणि नोकरी न करणं आता इतकं सोपं राहिलेलं नाही आहे, कारण ज्या पद्धतीनं एक महिन्यात तीन आत्महत्या या सर कर्मचाऱ्यांच्या होत आहेत ना, त्यामुळे या तीन आत्महत्या या जीवनाच्या सगळ्या पटलावरच्या सगळ्या गोष्टी उघडून ठेवतायत. ते प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो, सामाजिक परिस्थिती असो किंवा ज्या पद्धतीची भ्रांती सर्वसामान्याला पडलेली त्याची पोलखोल असो, अशा अनेक विषयातून अंगरखी होणारा हा विषय सामाजिक परिस्थितीची परिस्थिती कशी उधळून काढतायत ना, त्याचे हे अप्र प्रत्यक्ष उदाहरण आहेत. अप्रत्यक्ष म्हणण्यापेक्षा प्रत्यक्ष उदाहरण आहेत. ज्या पद्धतीनं प्रितेश मोहिते हा पहिला बळी, त्यानंतर गेवराई गेवराई न्यायालयातले चंदेल हे दुसरे बळी आणि आता त्रि तिसरा बळी म्हणून श्रीनाथ गीतेची वर्णी लागली. म्हणजे आता नेमकं या संदर्भात बो बोलावं काय आणि परिस्थिती मांडावी काय, हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आता समाजव्यवस्थेसमोर उभा आहे. कारण एकीकडं बेरोजगारीचे थैमान घालणारी परिस्थिती, बेरोजगारांना रोजगार मिळावे म्हणून अनेक पद्धतीचे आंदोलनं, अनेक पद्धतीचे मोर्चे, अनेक पद्धतीच्या सामाजिक चळवळी उभा राहत आहेत. परंतु एकीकडं दुसरीकडं मिळालेली नोकरी आणि नोकरीच्या माध्यमातून उदरनिर्वाहासाठी मिळालेलं साधन हे जर त्या माणसाला जीवितास जीवी जीव जीवन संपवण्याची वेळ येणं येत असेल तर खऱ्या अर्थानं ह्याला काय म्हणावं? कारण की बाकीच्या गोष्टीच्या संदर्भातून आपण तो अधिकार अधिकारशाहीच्या गर्दीत कर्तव्याला फाटा या नावाचा व्हिडिओ करून आपण सामाजिक परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला, पण आता फाटा नाही, हा जीवनावर पडलेला सगळ्यात मोठा घात आहे असंच म्हणण्याची वेळ येते. कारण प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीच्या भूमिका आणि ज्या पद्धतीच्या परिस्थित्या निर्माण झाल्यात ना, त्या परिस्थितीमुळं सर्वसामान्य माणूस कशा पद्धतीनं भयाक्रांत झालेला आहे ह्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे श्री श्रीनाथ गित्ते. हा श्रीनाथ गित्ते ज्या पद्धतीनं ज्या परिस्थितीतून घडून परळी तालुक्यातील नंदागवळ येथील हा रहिवासी, वडील साने गुरुजी ऊसतोड कामगार आश्रमशाळेवर शिक्षक होते. अचानक हृदयविकाराच्या झटक्यात वडिलांचं निधन झालं आणि या श्रीनाथवर पूर्ण जबाबदारी कुटुंबाची पडली.
कारण की जबाबदाऱ्या पडल्यानंतर अनेक प्रश्न समोर येतात, अनेक प्रश्न थैमान मांडतात. कारण की उदरनिर कुटुंबाचं उदरनिर्वाह इतकी सोपा विषय राहिलेला नाही आहे. आणि त्याच्यात पुन्हा त्या अनुकंपाच्या धर्तीवर ज्या पद्धतीची भूमिका मांडण्याची प्रयत्न आणि त्या अनुकंपाच्या संदर्भातून त्या संस्था चालकाच्या उमरे झिजवायची वेळ ज्या पद्धतीने या श्री श्रीनाथवर आली ना, तर खऱ्या अर्थानं ह्या मानवी संवेदनेवर दिलेला आघात आहे. कारण की कोणतीही गोष्ट झाली आपल्या आपल्या कुटुंबात म्हणा, आपल्या परिसरामध्ये म्हणा, एखाद्यावर अशा पद्धतीचा आघात झाला तर आपण पहिल्यांदा त्याला मदतीचा हात देतो. एखाद्या वेळेस आपलं एखादी गोष्ट जर राहिली हरकत नाही, पण दुसरी त्याची गोष्ट राहू नये याच्यासाठी आपण पुढाकार घेतो. आणि ज्या ज्या संस्थेमध्ये यांनी आपलं ज्या संस्थेमध्ये यांनी आपल्या आयुष्याचं सर्वस्व लावलं, ज्या संस्थेमध्ये आपल्या श्रमातून ही संस्था उभी केली, असे श्रीनाथच्या वडिलांनी ज्या पद्धतीने साने गुरुजीची साने गुरुजी आश्रमशाळेवर आपली सेवा दिली, त्याच्या बदल्यात श्रीनाथच्या उपजीविकेचा प्रश्न म्हणून आणि त्याचा हक्क म्हणून खऱ्या अर्थानं त्या साने गुरुजी ऊसतोड कामगार वस्त विद्यालयानं किंवा ते निवासी विद्यालयानं त्याला साम सेवेत सामावून घेणं अत्यंत आवश्यक होतं. पण त्याला फाटा मारत संस्था चालकाच्या मुजोरपणा आणि एकाधिकारशाहीचा जो प्रयोग झाला आणि त्या प्रयोगामध्ये ज्या पद्धतीनं बारा वर्ष म्हणजे आठ वर्ष पहिल्यांदा की या संस्थेची जागा म्हणजे ही आपली आपल्याला जे शासनाकडून अनुकंपा धर्तीवर आपला जे हक्क आहे तो मिळवण्यात आणि चार वर्ष नंतर या सगळ्या संघर्षात आणि ज्या पद्धतीच्या बातम्या आणि ज्या पद्धतीच्या माहित्या या या संस्थेच्या संस्थाचालकांच्या संदर्भातून मिळत आहेत ना, तर खऱ्या अंगा खऱ्या अर्थानं संस्थेचा माज काय असतो, कारण की यांच्या बापाने करून ठेवलेलं हे कुरण आहे ना, हे कुरण ह्यांना चरण्यासाठी सोडलेलं आहे. यांना दिलेल्या संस्था या संस्था जपण्यासाठी किंवा सामाजिक बांधिलकी किंवा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी नाही आहे. या संस्था म्हणजे यांच्या मक्तेदारीची, यांच्या मुजोरशाहीची आणि यांच्या हुकुमशाहीच्या एक केंद्र बनलेली आहेत. सगळीकडेच होय, एकटेच हे हे एकटेच याचे पाईक नाही आहेत. अनेक अनेक जागी बघितलं तर संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे काय परिस्थित्या होत्या ते संस्थेच्या कर्मचाऱ्यांनाच माहिती आहे. कारण की रॉकेट कसं असतं, रॉकेट जेव्हा उडतं तेव्हा उडताना खूप चांगलं सुंदर दिसतं, पण त्याच्या बुडाला लागलेली आग त्या रॉकेटलाच माहिती असते किती वेदना देते. तशी ही बुडाला संस्थाचालक संस्थेमध्ये कर्मचारी जे काम करतात ना, त्यांच्या बुडाला या आगी आगी लागलेल्या आहेत. त्यामुळं त्या पद्धतीची परिस्थिती त्यांना भोगाव कशी भोगतायत आणि कशी आपली नोकरी चालवतायत हे त्या संस्थातल्या कर्मचाऱ्यांनाच माहिती. तशीच कर्मचाऱ्याची स परिस्थिती आणि तशीच कर्मचाऱ्यांच्या मधली जी धास्ती आहे तशी श्रीनाथला भोगावी लागली.
आणि हा श्रीनाथ जो गीते आहे त्यांनी या संदर्भात ह्याला ज्या पद्धतीने सामाजिक समाज कल्याण कार्यालयात घिरट्या घालून ज्या पद्धतीनं नोकरी मिळवली, पण ती टिकवण्यासाठी सुद्धा त्याला संघर्ष करावा लागला. शेवटी त्याला आत्मदहन करण्याची नोटीस द्यावी लागली. तर तेव्हा कुठंतरी त्या राठोड आणि कराड यांच्या मा माध्यमातून होणारा जो त्याच्यावर जो मनस्ताप होता, जो काही अत्याचार होता, तो अत्याचार थोड्या प्रमाणात काही क कमी हो कमी व्हायला तयार नव्हता. त्यामुळं ही गोष्ट तुम्हाला सांगतो वारंवार की संस्थाचालक म्हणले की संस्थाचालकांची ही अरेरावी खऱ्या अर्थानं कर्मचाऱ्याला गो गोत्यात आणते. केवळ या गोष्टीतच नाही आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये आज त्याच पद्धतीची अरेरावी आहे. कारण की कोणी जर नोकरी देत असेल, कोणी जर कोण कोणाच्या एखादं युनिट चालत असेल तर त्या युनिटचं मालक हा स्वतःला स्वयं स्वयंघोषित राजा समजू लागतो आणि त्याच्या कर्मचारी त्याचे जे जवळचे या संस्थेशी निगडीत लोक असतात त्यांना आपला गुलाम समजू लागतो. कारण की त्यांचा उदरनिर्वाह करतो ना, हे विचार करत नाही की या लोकांमुळं माझी संस्था चालते किंवा माझं युनिट चांगल्या पद्धतीची प्रगती करतं. पण या पद्धतीच्या मनस्थित्या ठेवून ज्या पद्धतीने आज प्रत्येक गोष्टी चालल्या आहेत ना, त्यामुळं भरडलाच चाललाय तो कर्मचारी. आणि एखाद्या परिस्थितीनुसार एखाद्या विषयानुसार तो अडकलेला असतो, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी अरे रावी ही या पद्धतीच्या मनस्ताप, परंतु श्रीनाथला हे मनस्ताप सहन झाले नाहीत आणि शेवटी त्यांनी बावीस ऑगस्ट रोजी म्हणजे पोळ्याच्या दिवशी आपली जीवनयात्रा संपवली. राहत्या घरात स्वतःच्या गळ्याला गळफास लावून स्वतःची जीवनयात्रा संपवली, मात्र कुटुंबाला उघड्यावर सोडलं. ज्या कुटुंबासाठी तो या सगळ्या संघर्षाला संघर्षासाठी तयार होता, प्रत्येक गोष्ट ही आपल्या पद्धतीनं आपल्याला मिळ हक्क आहेत, आपल्याला मिळायला पाहिजे या हिशोबाने जो कार्यरत होता, शेवटी त्याने बावीस ऑगस्टला आपली जीवनयात्रा संपवली. आणि ज्या पद्धतीच्या प्रतारणा, ज्या पद्धतीच्या हालापेष्टा या श्रीनाथसोबत झाल्या, खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी उधळण्यासारख्या. शासनाला कधी जाग येईल? कारण की हे झोपीचं सोंग घेऊन बसलेले लोक ज्या पद्धतीने या एकाधिकारशाहीला किंवा ज्या पद्धतीच्या आज प्रशासन व्यवस्था किंवा शासन व्यवस्था मुजोर होत चाललेली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये हा स आलेला माणूस हा त्यांचा गुलाम आहे किंवा त्यांच्या संदर्भातून बा बांधिलकी म्हणून त्यांनी काम सुरू केलं आहे, या पद्धतीच्या भावना जेव्हा या ह्यांच्यात रुज रुजतात ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं हा आघात सामाजिक क्षेत्रावर खूप मोठ्या प्रमाणात होतो. आणि त्याचंच कारण आहे, कारण की मोहितेचंही प्रकरण त्याच पद्धतीचं आहे. गेवराई आगारातला हा कर्मचारी ज्या पद्धतीने प्रितेशला ही गेवराई आगार आगारातले अधिकारी किंवा त्याच्या वर वरिष्ठांनी ज्या पद्धतीचा त्रास दिला, तर ज्या त्रासाला कंटाळून त्यांनी गेवराई आगारातच आत्महत्या केली. चंदेलांचंही त्याच पद्धतीचं झालं. न्यायाधीशांनी त्या तिथल्या क्लर्कच्या वर हा आता ठपका बसला आहे. परंतु या स प्रकारच्या प्रतारणा या लोकांसोबत ज्या पद्धतीने होतात आणि या लोकांना ज्या पद्धतीच्या भूमिका सांगितल्या जातात, त्यामुळं शेवटी एवढाही मनस्ताप देऊ नका की एखाद्याने आपली जीवनयात्रा संपवावी. कारण की जीवन हे परमेश्वराने दिलेली देणगी आहे आणि त्याला संपवण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे. हे तरी मनी मनी ध्यानी ठेवा आणि दुसऱ्याला मनाला लागण्यासारखं, दुसऱ्याला कमी लेखण्यासारखं, दुसऱ्याची परिस्थिती उतरण्यासारखी अशा भाषा करून अशा पद्धतीच्या विळख्यात सापडलेल्या लोकांना तुम्ही भरडताय, हीच खऱ्या अर्थानं तुमची मुजोरशाही म्हणून समोर येते. वास्तविक स्वरूपात ज्या परिस्थिती आणि ज्या पद्धतीची व्यवस्था आपण निर्माण करून ठेवली ना, त्या व्यवस्थेचे बळी अशा पद्धतीने जात आहेत आणि या बळींमुळं सर्वसामान्य लोकांचे जे संसार आहेत ते जसे कसे उघड्यावर येत आहेत, कशा पद्धतीने त्यांच्या हाल अपेष्टा होत आहेत, आता येणारी परिस्थितीच ठरवेल. परंतु न्याय मिळणार की नाही हा हा विषय खूप मोठा आहे. कारण की जोपर्यंत सर्वसामान्य लोकांची परिस्थिती ही सर्वसामान्य सामान्य लोक सांभाळीत नाहीत तोपर्यंत या गोष्टीच्या खऱ्या अर्थानं होणाऱ्या प्रतारणा समाजात होत राहतील आणि सामाजिक भूमिकेत असे अनेक बळी असे अनेक बळी कशा पद्धतीने जातील ह्याची गणता नाही. पण त्यासाठी शासनानं जगलं पाहिजे, समाजव्यवस्थेने जगलं पाहिजे आणि आपण जे करतोय, जे नैतिक आहे की अनैतिक आहे, ते स्वतःच्या न नैतिक पटलावर त्याची तपासणी केली पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं या देशाचा खऱ्या अर्थाचा पाईक म्हणून आम्हाला वागण्याचे पद अधिकार आहे. परंतु फक्त संस्था आपल्या ताब्यात आहे, अधिक एक अधिकारशाही आपल्याला मिळालेली आहे आणि त्या अधिकारशाहीच्या भरड्यात तुम्हाला त्या जात्यात किती जणाला भरडता येतं तेवढं तुमची प्रतिष्ठा असेल, हे जर समज घेऊन तुम्ही चलत असाल तर सामाजिक परिस्थितीत तुमचा घडा फुटल्याशिवाय राहणार नाही. परंतु या सगळ्या गोष्टीची मीमांसा सर्वसामान्य लोकांनीही आपल्या बुद्धिकौशल्यावर घासावी आणि असा जो काही सुडाचा आणि अन्यायाचा आलेख निर्माण होत असेल त्या ठिकाणी शंभर टक्के आवाज हे आपल्यालाच उचलावे लागेल. या संदर्भात आपण आपल्या पद्धतीने कार्यवाही करूच, पण सामाजिक परिस्थितीत शासनानेही या श्रीनाथचा गेलेला बळी किंवा याला जी प्रतारणा करण्यात आली त्याच्या संदर्भात योग्य ती कठोर कारवाई करून योग्य त्या शा म्हणजे आरोपींना योग्य ती शिक्षा द्यावी, हीच आज समाज समाजात हळहळ व्यक्त होत आहे. हा विषय कसा वाटला, या विषयाच्या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा प्रतिक्रिया असतील तर शंभर टक्के कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.